नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण ऑफिसच्या टिफिनसाठी मस्त एकदम चमचमीत अशी थोड्या वेगळ्या पद्धतीने केलेली भरली वांगी तयार करणार आहोत. नवरोबाच्या टिफिनमध्ये अशी चमचमीत भाजी दिली ना की टिफिन हमखास संपून घरी येईल. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. भरली वांगी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे मसाला. तर मसाल्यासाठी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं लसूण, इथे मी जिरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. सगळं आपल्याला हे साहित्य वाटून घ्यायचं आहे. तर मसाला इथे मी थोडासा जाडसरच वाटून घेतलेला आहे, अगदी बारीक करायची सुद्धा गरज लागत नाही. तर अशा पद्धतीने मी सगळा इथे मसाला काढून घेते एका प्लेटमध्ये आणि त्यानंतर इथे आपल्याला वांगी घ्यायची आहेत. इथे मी 7 ते 8 वांगी घेतलेली आहेत आणि लहान साईजमध्येच आपल्याला वांगी घ्यायची आहेत, त्यामुळे ना पटकन शिजलाही जातात, एकदम मऊसूत ही वांगी शिजतात, त्यामुळे चवीलासुद्धा ही वांगी छान लागतात. तर अशा पद्धतीने आपण हे कट करून घ्यायचं आहे आणि याला पाण्यामध्ये घालायचं आहे. पाण्यात घातल्यामुळे वांगी काळी पडत नाहीत. सगळी वांगी आपली इथे कट करून झालेली आहेत. आता आपल्याला मसाला याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर मसालासुद्धा आपल्या इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्या मसाल्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट मसाला घालायचा आहे. आपण मिरच्यासुद्धा घातल्या होत्या, त्यामुळे तिखट मसाला घालताना थोडंसं बेतानी घालायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट मसाला याच्यामध्ये वापरू शकता. सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता वांग्यामध्ये हा मसाला आपला भरून घ्यायचा आहे. छान मस्त एकदम दाबून दाबून हा मसाला भरायचा आहे बघा. तर पाण्यामध्ये आपण हे सगळं पाणी काढून पहिल्यांदा घ्यायचं आहे, त्यानंतरच याच्यामध्ये मसाला भरायचा आहे बघा. अशा पद्धतीने हा मसाला याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने आतपर्यंत आपल्याला मसाला छान दाबून घ्यायचा आहे. ऑफिसच्या टिफिनसाठी आपल्याला ही भरली वांगी करायची आहेत, त्यासाठी मसाला रात्री करून ठेवायचा आहे, त्यामुळे भाजी आपली पटकन तयार होते. ऑफिसच्या टिफिनसाठी कधीतरी अशा वेगळ्या पद्धतीने केलेली ही भाजी जर असेल ना तर खायलासुद्धा खूप छान वाटतं. तर अशाच पद्धतीने मी सगळी भरली वांगी इथे तयार केलेली आहेत. तुम्ही इथे बघू शकताय बघा, मसालासुद्धा आपला इथे तर उरलेला आहे. मसाला सगळा आपण ह्याच्यामध्ये वापरलेला नाही आहे, थोडासा मसाला याच्यामध्ये उरला आहे. आणि ही भाजी आपण ही जी भरली वांगी आहे ती कुकरमध्ये करणार आहोत, त्यामुळे सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा ही भरली वांगी पटकन तयार होतात. तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपण याच्यामध्ये कढीपत्ता, थोडीशी हळद घालायची आहे आणि त्यानंतर वांगी आपली छान अशी परतून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटं आपण वाफेवरती ही वांगी छान परतून घेतल्यामुळे याची चवसुद्धा मस्त लागते. वरून थोडंसं आपल्या याच्यामध्ये मीठ घालायचं आहे.
सर्व वांग्यांवरती थोडंसं मीठ घातल्याने ना ही पानचट लागत नाही, चवीलासुद्धा याची ग्रेव्ही मस्त तयार होते. तर आपल्याला आता याच्यामध्ये उरलेला मसालासुद्धा घालायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडंसं आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. मसाल्याच्या भांड्यामध्ये मी थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे, तेच याच्यामध्ये ओतायचं आहे. पाण्याचा वापर याच्यामध्ये जास्त करायचा नाही, वांगी ही पटकन शिजल्या जातात. अगदी 2 शिट्यामध्ये सुद्धा वांगी आपली मस्त शिजतात. तुम्ही बघू शकता बघा, पाणी मी थोडंच घातलेलं आहे. 2 कुकरच्या शिट्ट्या इथे झालेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता मस्त एकदम गरमागरम वांगं आपल्या इथे तयार झालेले आहे. काय सुंदर दिसतंय ना, मस्तच एकदम वांगं आपल्या इथे तयार झालेलं आहे आणि खाण्यासाठी सुद्धा अतिशय टेस्टी वांगं आपल्या इथे तयार झालेलं आहे. आणि वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. डब्यासाठी आपलं हे भरलं वांगं इथे तयार झालेलं आहे. थोड्या मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. थोडंसं थंड झाल्यावरती आपल्याला टिफिन भरायचं आहे. तर तुम्ही बघू शकता चमचमीत भरलं वांगं इथे तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.